नमस्कार मंडळी, सुप्रभात. आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. ज्योतिष मंडल नावाचे हे नवीन यूट्यूब चॅनेल सुरू केले आहे. कृपया ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ज्योतिषासंदर्भात वेगवेगळी माहिती या चॅनेलच्या माध्यमातून मी प्रसारित करणार आहे. त्यावर तुमच्या कॉमेंट्स जरूर करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन ह्या 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 18 ते 24 ऑगस्ट 2024. मेष रास. नवीन आठवडा मेष राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक असणार असून नवीन आठवड्यात मेष राशीचे जातक आपलं ध्येय पूर्ण करण्याच्या मार्गावर असतील. थोडेसे उतार चढाव असले तरी प्रत्येक कामात तुम्हाला धावपळ करावी लागू शकते, तेव्हा त्याचं योग्य ते नियोजन करा. जे विद्यार्थी परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना अधिक मेहनत घेण्याची गरज आहे. कुटुंबात एखाद्या गोष्टीवरून वादविवाद होण्याची शक्यता आहे. बौद्धिक क्षमतेचा विकास झालेला दिसेल. मेष राशीसाठी शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभवार आहे बुधवार. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा उत्तम असणार असून आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेण्यासाठी जोडीदाराची चांगली साथ या आठवड्यात तुम्हाला लाभणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमची कामं अगदी वेगाने पूर्ण कराल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचा व्यवसाय अधिक वृद्धिंगत होऊ शकतो. तुमच्या प्रेमी जीवनात ह्या आठवड्यात उत्तम अशा घटना घडणार आहेत. वैवाहिक जीवन देखील सुखी असेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशीसाठी शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभवार आहे शनिवार. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा येणारा चांगला असून या आठवड्यात तुमच्यावर अचानक कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. तसेच प्रॉपर्टी संबंधित वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु ते तुम्ही लिलया मिटवू शकता. त्याच्यावर मार्ग देखील निघणार आहे. तुमचे खर्च वाढणार आहेत. तसेच भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. तुमचा व्यापार देखील चांगला चालेल. तुमचे अनेक दिवसांपासून रखडलेले काम ह्या आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीसाठी शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे निळा आणि शुभवार आहे गुरुवार. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी श्रावण महिन्याचा नवीन आठवडा उत्तम असणार असून तुम्हाला शुभकार्याची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी हा कालावधी उत्तम आहे. शैक्षणिक बाबतीत तुमची चांगली प्रगती दिसून येईल. जोडीदाराचा तुम्हाला ह्या आठवड्यात चांगला पाठिंबा मिळणार आहे. कर्क राशीसाठी शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा आणि शुभवार आहे सोमवार.
सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी, जातकांसाठी हा नवीन आठवडा काहीसा खर्चिक असणार आहे. छोट्या मोठ्या गोष्टींवर तुमचे जास्त पैसे खर्च होतील, मात्र तुमची आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे फारसा फरक पडणार नाही. एक प्रकारे सकारात्मक दृष्टिकोन ठेवाल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत सतर्क राहणं गरजेचं आहे. आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. सिंह राशीसाठी शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे लाल आणि शुभवार आहे गुरुवार. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा शुभकारक असणार असून या आठवड्यात तुम्ही नवनवीन प्रयोग करून स्वतःला पडताळून घ्याल. स्वतःची शारीरिक बौद्धिक क्षमता तुम्ही तपासणी कराल. अनेक नवीन धोरणं स्वीकारण्यासाठी तयार राहा. तसेच पैशांचा जपून वापर करा. विनाकारण पैसे खर्च करणे टाळा. कन्या राशीसाठी शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे मरून आणि शुभवार आहे शनिवार. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी नवीन आठवड्यात सावधान राहण्याची गरज आहे. नवीन आठवड्यात तुम्ही जे तुमचं काम बिघडणार आहे त्यापासून स्वतःला सावध ठेवण्याची गरज आहे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्यात तुम्हाला उतार चढाव पाहायला मिळू शकतात. तूळ राशीसाठी शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे हिरवा आणि शुभवार आहे बुधवार. वृश्चिक रास. नवीन आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अत्यंत शुभ असणार असून या आठवड्यात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी लोकांचा सहभाग, सहकार्य मिळणार आहे. व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला प्रवासाचा योग येऊ शकतो. कामाच्या निमित्ताने तुमची बदली होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीसाठी शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पिवळा आणि शुभवार आहे गुरुवार. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा काहीसा आव्हानात्मक असण्याची शक्यता आहे. तसेच नवीन आठवड्यात तुम्ही आळसाचा त्याग करणं गरजेचं आहे. वाहन चालवताना योग्य ती काळजी घ्या. तसेच नवीन आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर नवीन व्यवसाय सुरू करू शकता. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा आणि शुभवार आहे मंगळवार. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा अत्यंत शुभ असून तुम्ही नोकरी करत असाल तर या आठवड्यात तुमची बदली होण्याची शक्यता आहे. व्यवसायासाठी केलेला प्रवास फायदेकारक ठरणार आहे. तरुणाईचा हा आठवडा मौजमजेत जाईल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. कौटुंबिक समस्या सोडवताना कुटुंबियांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. मकर राशीसाठी शुभ अंक आहे 7, शुभ रंग आहे निळा आणि शुभवार आहे गुरुवार. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा संमिश्र स्वरूपाचा आहे. कोणाच्याही प्रभावाखाली येऊन कोणताही निर्णय घेऊ नका. तुमच्यावर कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. या आठवड्यात तुम्ही जास्त भावनिक होऊ नका. राग बाजूला ठेवून कोणतेही काम करा.
या आठवड्यात जोडीदारासमवेत वा प्रियकरासमवेत मतभेद होऊ शकतात. कुंभ राशीसाठी शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे हिरवा आणि शुभवार आहे गुरुवार. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी नवीन आठवडा शुभकारक असून या आठवड्यात तुम्हाला नोकरीच्या चांगल्या संधी मिळणार आहेत. ह्या संधी तुमच्या हातून निसटू नये याची योग्य ती खबरदारी घ्या. जर तुम्ही कठोर परिश्रम केलेत तर तुम्हाला त्यात अपेक्षित यश मिळू शकतं. एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू शकतं, परंतु प्रेम आणि आकर्षण ह्यातला फरक जाणून घ्या. तुमचं आरोग्य ह्या काळात चांगलं राहील. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 8, शुभ रंग आहे भगवा आणि शुभवार आहे शनिवार. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 18 ते 24 ऑगस्ट 2024 या कालावधीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे हे नवीन चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.